नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachins info YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहे पदवीधर मतदारसंघात आपलं नाव कशा प्रकारे ॲड करायचं. बघा, याच्यामध्ये पुणे डिव्हिजन असेल, औरंगाबाद डिव्हिजन असेल, नागपूर डिव्हिजन असेल, अमरावती डिव्हिजन असेल, यामध्ये पदवीधर मतदारसंघामध्ये नाव नोंदण्याची ऑफिशियल वेबसाईट आलेली आहे. ही तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकली. बघा, रजिस्टर फॉर ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी, याच्यामध्ये रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर तरी टाकून घ्यायचा आहे. बघा, मी टाकून घेतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा 9 + 1 10, कन्सेंटवर क्लिक करून प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर OTP येईल, तर तुम्हाला टाकायचं आहे. जो तुम्ही आता मोबाईल नंबर टाकला होता त्यावर OTP येईल. बघा, समोर तुम्हाला दिसेल रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला आहे. इथे तुमचं registration mobile number, welcome to तुमचा मोबाईल नंबर दाखवेल. तुमचा आधीच इलेक्शन कार्डमध्ये नाव आहे, यावर ॲटोमॅटिक क्लिक असेल त्यावर तसंच राहून देते. तुम्हाला जिल्हा, तालुका टाकून तुमचा इलेक्शन कार्ड नंबर म्हणजेच मतदान कार्ड नंबर टाकून कन्सल्ट क्लिक करून सेव्ह करायचं आहे. बघा, विथ पार्ट नंबर आणि सिरियल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कुठं पाहिलं होतं बघा, जेव्हा तुम्ही ऑनलाईन मतदान कार्ड डाउनलोड करशील या ठिकाणी तुम्हाला एरर नंबर्स पाहायला भेटतील. ते मी टाकून घेतो आहे. मी आधी टाकले नव्हते, त्या कारणाने part number is required, serial number is required असा एरर आला आहे. बघा, त्यानंतर मी परत एकदा जिल्हा, तालुका निवडून घेतो आहे आणि I कन्सेंटवर क्लिक करून सेव्हवर क्लिक करतो. बघा, सेव्हवर क्लिक केल्यानंतर इलेक्ट्रॉनिक डिटेल्स सेव्ह सक्सेसफुली असा पॉपअप आला आहे. इथून पुढे मित्रांनो आपलं फॉर्म भरणं चालू होतं आहे. ग्रॅज्युएट्स वोटर रजिस्ट्रेशन काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. बघा, ग्रॅज्युएट कन्स्टिट्युशन निवडायची, ज्या विभागात तुम्ही फॉर्म भरताय ते, तुमचं नाव, middle name, last name, relation type, आई वडील कुणाचं नाव तुम्ही याबरोबर टाकताय, लिस्ट पूर्ण नाव इथे टाकायचं आहे. तुमचं जेंडर आणि जन्मतारीख इथे निवडायची आहे. जे तुम्ही इथे टाकशाल ते ऑटोमॅटिक साईडला मराठीमध्ये कन्वर्ट होणार आहे, मराठीमध्ये रूपांतरित होणार आहे त्याचं. बघा, पुढे तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेसमध्ये हाऊस नंबर असेल, स्ट्रीट असेल, टाऊन असेल, पोस्ट ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, पिनकोड असेल, जे तुम्ही इकडे टाकशाल इकडे मराठी ट्रान्सलेट होईल. फक्त मित्रांनो काळजी घ्या, कारण ट्रान्सलेट होत असताना चुकीचे ट्रान्सलेट होत आहे. बघा, तुम्ही टाकलेली डिटेल परत एकदा खाली दाखवली जाईल वोटर कार्डवरची. बघा, पुढे तुम्हाला तुमचं क्वालिफिकेशन डिटेल टाकायचं असेल, क्वालिफिकेशन तुमचं काय झालेलं आहे, ऑक्युपेन्स म्हणजे तुम्ही सध्या काय करता, तुम्ही अपंग आहात का, तुमच्याकडे अल्टरनेट नंबर आहे का, तुमचा जर जीमेल असेल तर तो तुम्ही टाकू शकता. मोबाईल नंबर ऑटोमॅटिक तिथे दाखवून देईल. खाली तुम्हाला तुमचं ग्रॅज्युएट युनिव्हर्सिटी म्हणजे तुम्ही कुठून ग्रॅज्युएट केलं हे जर टाकून घ्यायचं, साईडला मराठीमध्ये ऑटोमॅटिक ट्रान्सलेट होऊन जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं ग्रॅज्युएशन कंप्लीशन डेट तुम्हाला जे टाकायची ही आपल्या सर्टिफिकेटवर जशी आहे तशी पाहून टाका मित्रांनो, चुकू नका. बघा, पुढे ज्या कन्सेंट आहे त्यावर क्लिक करून तुम्ही फॉर्म कुठून भरताय हे टाईप करून तुम्हाला खाली दिलेले डिक्लेरेशन्स आहे त्यावर दोन्हीवर क्लिक करून सबमिट करायचं. पुढे गेला तुमचा पूर्ण फॉर्मचा प्रिव्ह्यू तुम्हाला दाखवला जाईल. तुम्ही भरलेला डिटेल्स बरोबर आहे की चुकीचा असेल तर ते तुम्ही पाहून घ्या. खाली आपल्याला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. बघा, डॉक्युमेंट्समध्ये तुमचा फोटो 100 केबीमध्ये असला पाहिजे, सिग्नेचर 100 केबीमध्ये असले पाहिजे, ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट हे 500 केबीमध्ये असले पाहिजे PDFमध्ये आणि आधार कार्ड 500 केबीमध्येच पाहिजे PDFमध्ये. हे डॉक्युमेंट्स तुम्ही इथे काळजीपूर्वक व्यवस्थित अपलोड करून घ्या मित्रांनो. बघा, मी अपलोड केले आणि सेव्हवर क्लिक करतो. बघा, registration submitted, your application has been successfully submit. तुमचा फॉर्म भरला गेला, तुम्हाला एक अलॉट नंबर आला, तो तुम्ही कॉपी करू शकता. कॉपी करूनच ठेवा, कारण तो तुम्हाला लागणार आहे. तुम्हाला परत एकदा लॉगिन पेजवर यायचं मित्रांनो, कारण आपल्याला पाहिजे पुढं काय प्रोसेस असणार आहे. लॉग इन करून घ्यायचं कॅप्चा टाकून. नेमकं पुढे कशी प्रोसेस असणार आहे. रजिस्ट्रेशन तर झालं, पण आता आपल्याला प्रोसीड करायचं आहे. त्या नंबरवर OTP येणार आहे. बघा, लॉग इन केल्याच्यानंतर आपण जे डॉक्युमेंट तिथे राईट दाखवेल. आपण कोणते म्हणजे डॉक्युमेंट अपलोड केले होते, आपलं वर नंबर दाखवेल. प्रोसीड ॲप्लिकेशन केलं. बघा मित्रांनो, इथं आपल्याला पाहायला भेटेल टोटल 5 स्टेजमध्ये आपलं ही प्रोसेस चालणार आहे. आपल्या नंबरवर दिसेल आपण जो फॉर्ममध्ये भरला त्याचे डेट अँड टायमिंग दिसेल. त्यानंतर आपण हा ॲप्लिकेशन जो सबमिट केला आहे त्याचे टाईम अँड डेट दिसेल. पुढे जाणार आहे डिस्ट्रिक्ट इलेक्ट्रल ऑफिसरकडे, त्यानंतर जाणार आहे डेझिग्नेटेड ऑफिसरकडे आणि त्यानंतर डिस्ट्रिक्ट इलेक्ट्रिकल ऑफिस अप्रुव्हल होणार आहे आणि त्याच्यानंतरच आपलं पदवीधर मतदारसंघामध्ये नाव नोंदवलं जाणार आहे. ही प्रोसेस आता ऑनलाईन आहे आणि हे तुम्ही स्वतःही तुमच्या मोबाईलवरून वगैरे करू शकता किंवा जवळ जास्त तो कार्यालयात जाऊन हे करू शकता. त्यामुळे जे कोणी पदवीधारक असेल त्यांना, ज्यांना पदवीधर मतदारसंघामध्ये आपलं नाव नोंदवायचं आहे, त्यांनी हा व्हिडिओ पाहून तुमचं नाव नोंदवू शकता. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Sachins info YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.